मी आता आली आहे डोंबिवलीला. ट्रेनला खूप गर्दी होती, त्यामुळे मी तिकडे व्हिडिओ काढू शकले नाही, पण मी थोडाफार व्हिडिओ काढलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवणार. आता आम्ही जेवायला बसत आहोत. माझा उपवास आहे, तर मी आता जेवायला बसलेले आहे. आता आम्ही जेवणार आहोत. हा लतू आहे, जेवण झालं आहे त्याचं आणि आता तो परत जेवणार. त्याचे जोक दाखव, जोक.
इकडे आहे. आणि आता आम्ही जेवणाला बसतोय. उपवास आहे श्रावणी सोमवार, तो मला उपवास सोडायचा आहे. त्यामुळे आता मी आमची रक्षाबंधन आजच रात्री होणार आहे, कारण की भावाला सकाळी कामाला जायचं आहे 5 वाजता. एवढ्या सकाळी उठून कोण तयारी करणार आहे? अजिबात नाही. त्यामुळे आम्ही आताच हे करणार आहे. तर आता मी दाखवते तुम्हाला काय जेवण बनवणार, काय जेवण आहे आणि रक्षाबंधन आम्ही कसं सेलिब्रेट करतो. सांगायचं तात्पर्य असंच आहे की रक्षाबंधन हे एकत्र बहीण भाऊ येतात, भांडतात, मस्ती करतात, हे करतात, पण एकदा लग्न झालं की वेगवेगळे होतात. त्यामुळे हाच एक सण असतो की सगळे एकत्र भेटतात. माझा भाचा सकाळपासून वाट बघत होता, पण मला यायलाच भेटलं नाही. तर मी रात्री आत्ता 10 वाजता आलेले आहे आणि आता आम्ही जेवायला बसतो. आमचा भाऊराया आलेला आहे, बघतच असाल त्याचं आगमन होईल आता. पहिल्या पिशव्या पडल्या आणि नंतर तो पडणार आहे वाटतं, <laughs> असं मला वाटतंय. हे प्रगती आहे, ही आता जेवण हे करणार आहे आणि आई त्याच्या दहशतीमध्ये आहे, कारण की तिला एकटीला जेवायचं होतं आणि नंतर हे करायचं होतं, पण किरकिर करतो. हे आमचे भाऊराया आहेत, यांची ढेरी वाढलेली आहे, बाकी काही झालेलं नाही. मकरंद अनासपुरेचे आहे, त्यामुळे हे तुम्हाला दाखवते. खडूसमधला खडूस आहे. आणि आता तुम्हाला दाखवते याची रियालिटी दाखवते, रियालिटी.
म्हणून मी घेऊन आले.
हाय गाईज, हा आहे यदू आणि पाटी आहे लतू आणि मी आलेले आहे डोंबिवलीला. आणि इकडे आता आम्ही सगळे एकत्र जेवायला बसणार आहोत. आज आहे श्रावणी सोमवार. मी बनवलं काय काय जेवण आहे रे?
डाळ
डाळ भात,
भात आहे, चपाती आहे, भाजी आहे, कारल्याची भाजी, भेंडीची भाजी आणि मेथीची भाजी आहे.
हां, हा सगळं माझं फेवरेट आहे. आणि आम्ही आता पंचपक्वान आहे फेवरेट, ते जास्त खायचं नाही, चांगलं फेवरेट फेवरेट खायचं.
पंचपक्वान आहे.
तर
I am favourite.
आलूवडी आमच्या तिघांची पण फेवरेट आहे. आम्ही नुसते कच्चे खातो आणि आम्हाला खूप आवडते. तर आता आम्ही जेवायला बसणार आहोत, तुम्ही बघतच असाल. हे बघा, प्रगती जेवण वाढते आणि छाया चपात्या हे करते. आणि तू काय मध्ये करतोय? तू कोण आहे? <laughs> हे बघा, आज ह्या डिनर सेटचं उद्घाटन झालेलं आहे.
राम राम भाई और बहनों.
काय वाटतंय प्रगती तुला?
मम्मी.
तुझ्या नंदा आल्या, काय वाटतंय तुझं मनोगत? मनोगत.
तर मित्रांनो, माझ्या मम्मी काय ऐकू येत नाही. मम्मी बी जेवण व्यस्त आहे.
जेवण वाढण्यामध्ये बिझी आहे एकदम. हां, बघा तुम्ही कशी ते कान बंद, जेव्हा कान उघडतील तेव्हा तुमचे कान उघडे करतील.
आणि कान बंद आहे. मग सगळं सांग.
आणि आमच्या मातोश्री बसलेल्या आहेत, सिरियल बघते सायलेंट झोनवर, काय ऐकायलाच येत नाही त्याचं. मस्त नुसतं बघायचं हे आहे. आणि हे आमचे आहे माजी मकरंद अनासपुरे, मकरंद अनास.
तर मित्रांनो, आता आमच्या इथं जेवण वाढण्याचं काम चालू आहे. माझी आत्या आणि माझी मम्मी जेवण वाढते आहे आणि माझी आजी सिरियल बघते बिना आवाजची आणि मी, माझा भाऊ आणि माझी आत्ती आम्ही असे व्हिडिओ बनवते आणि पप्पा आतमध्ये मोबाईल बघते. आता पप्पा आलाय कामावरून, मग आता ते फ्रेश होत आहे, फ्रेश झालं आहे, आता ते कपडे घालताय आणि मग आहे ना आता येणार आहे बाहेर, आता आम्ही खाणार आहे आणि मग नंतर बघूया काय होतं आता.
रक्षाबंधनचं हे करायचं ना आपल्याला साजरं.
हां, आणि आम्ही आता रात्री किती वाजता किती वाजता ते माहिती नाही, पण आता आम्ही रक्षाबंधन करणार आहे. आता बघूया काय होतं.
मधल्या माणसाचा आवाज बंद.
शकता इथं खाण्याचा मंडळ चालू चालू आहे. इथं आता मी एक फोटो काढतो. फोटो काढून झालेला आहे.
शूट चाललेलं आहे. इथे छाया पोज देऊन बसलेली आहे आणि इकडे इथे फोटोग्राफर आहे. अशा प्रकारे आम्ही रेडी झालेलो आहोत.
अरे दे ना यार.
आणि यदू आणि हे मी.
आणि आमचा छोटा साहेब.
आणि एक राहतोय, मला दे.
बल.
हे घ्या. ही छाया.
तुझं हे शर्ट टी शर्ट नको देऊ.
घाल ना यार प्लीज.
शर्ट देशील तर दे.
हे झालं आहे आम्ही रेडी. आता आम्ही रक्षाबंधन करणार आहेत. वाजले आहेत 12. त्याला सकाळी लवकर जायचं आहे म्हणून आम्ही लवकर हे करणार आहोत. हे परत आले.
तर मित्रांनो, आज सकाळी होतं रक्षाबंधन, पण आज रात्रीचे 12 वाजले. आता आमचं रक्षाबंधनची तयारी सुरू झाली आहे मित्रांनो.
पण आपण आता करणार आहे आणि रक्षाबंधन झाल्यावर सगळे झोपणार.
रक्षाबंधन.
मेकअप काढून की करून
हा, मेकअप काढून.
परत आपल्या अवतारामध्ये येतील ना.
हो.
मी आहे ना
झोपलेले आहे, सकाळी लवकर उठलेले आहेत, त्यांना लवकर झोपायचं आहे.
आणि इथं कोण बघताय?
ते आता हां, मोबाईल बघितला की चार्जिंग होतं त्यांचं. हे त्याच्यावरती टाकलं शर्टावरनं भांडणं चाललेली आहे त्यांची.
आम्ही दोघे काय दिवसभर उद्या पसरू शकतो. हे बिचारे कामधंदे.
पसरू नाही शकत.
हे आमच्या मातोश्री रेडी झाल्यात. आई, इकडे बघ.
आई कुठे?
या दोघी बहिणी. छाया, हा आहे छायाचा लुक, टुडे लुक.
हे तुझं वेगळं चाललंय.
आणि हा
Without makeup, without makeup.
अरे चल ना, लवकर कर ना, तुलाच लेट होणार, आम्हाला काय माहिती नाही.
नाही, ठीक आहे.
आई.
ठीक आहे.
काय आतरायचं इथे काय?
ही आहे प्रगती. इकडे बघ. ए, पळू नकोस. अरे पळाली, परत गेली.
बाई, त्यांना लय काम आहे.
लवकर दे.
ये.
भुली गई बाबा. ही ब्लो व्हिडिओमध्ये कुठं कुठं घुसलाय कॅमेरा. थांबा. हम.
ते हे लोक म्हणतील यांना ओवाळताना काय होते.
एडिटच करणार नाही, तसंच टाकणार आहे.
म्हणजे काय टेन्शन मला.
तुम्हाला खूप विचार करून व्हिडिओ बनवायची आहे, टाकायची आहे.
कोणी विचारलं काय तुला?
थांब ना, थांब थांब थांब.
अगं पेढा तर भरव.
न्यायचा व्हिडिओ बघितला
आता
मार ना का.
म्हटलं.
इकडे बघ ना छाया.
न्यायला आहे का काय?
आता भरव पेढा, मी परत काढते.
हा बोलायचं, 10वा महिना चालू आहे.
10 महिना चालू आहे. लास्ट वाटत.
इकडे बघ, इकडे बघ.
तो असाच ठेव. बाबू सारखा बस झालं मी.
जस्ट जस्ट फोटो काढायला तर ठेवा. आता कसं?
कर वर खाली.
त्याला झंका लागलाय.
जंग कुठे जंग आहे?
हा, राखीला झंका लागलाय.
काय माहिती राखीवाल्या नकली माल आणला बरं. 70 रुपयाला काय देते?
चांगलं तरी घाल ना शाळेवाली. तू माझी काय इज्जत काढतेस?
अगं मॅचिंग आहे तुझ्या साडीला. एक एक नको त्यांना बांधल्या दोन व्हायला.
रात्रीचं वाजलं आहे 1:30 आणि आता आमचं रक्षाबंधन संपलेलं आहे. आम्ही नवीन सुरुवात केली आहे. माझी राखी, आम्ही राखी बांधली आहे एकमेकींना. याचा सांगायचा उद्देश असाच आहे की बहीण भावाचंच फक्त हे करत नाही, तर बहिणी बहिणी आणि भावजाई बहीण नणंद सगळेच असतात.
रक्षा करणारे प्रत्येकाचं.
तर असं नाही आहे की फक्त भावालाच राखी बांधायची असते, तर वहिनीला पण बांधायची असते आणि बहिणीला पण बांधायची असते. ती लोकं पण तसेच हे करत असतात, सपोर्ट करत असतात, संरक्षण करत असतात, सगळ्या गोष्टी असतात. तर ज्या नंदा भांडतात, ज्या भावजया हे करतात, त्यांचा आम्हाला आम्ही खूप एन्जॉय करतो आणि आम्ही खूप मस्ती करतोय. आमचा भाऊ झोपला आणि आम्ही आपले जागे आहोत. फोटो सेशन चालू आहे आमचं. अशा प्रकारे. आणि आमची आई बघा काय करते.
20-20 रुपये वाटते रात्री 1:30 वाजता.
20-20 रुपये वाटते ती आम्हाला. थांब गं आई, व्हिडिओ चालू आहे.
अरे घे.
तर अशा प्रकारे आमचं रक्षाबंधन झालेलं आहे.
काय ग?
बोल, काय बोलायचं तुला?
बोलून घेतो मी आता.
हा, तर काय बोलू इच्छिते बघू.
काही नाही, छान झालं रक्षाबंधन, म्हणून मी माहेर सोडून इकडे आलेली आहे एन्जॉय करायला.
ती आईकडे गेलेली तिच्या आणि रक्षाबंधनसाठी, पण तिला कळलं की आम्ही येत आहोत, तर ती धावत धावत आली आणि आईला सांगितलं पुढच्या सॅटर्डे संडे ती येईल. पण आता ती आम्हाला टाईम दिला, तिने आली आणि तशीच आम्ही मस्त खाल्लं पिल्लं, मस्त एन्जॉय केलं, फोटो सेशन झाले, तयारी झाली सगळं. तिने बिचारीने ड्रेस काढलेली साडी परत नेसली, मस्त एन्जॉय केलं. आता वाजलाय 1:30, आता आम्ही झोपतो. चला भेटूया आता नंतर. चला.
रक्षाबंधनच्या सर्वांना शुभेच्छा.
चला.
Good night, sweet dream.
पुढच्या ब्लॉगमध्ये रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विसरू नका. हो.
Very good. चलो बाय बाय करा, बाय बाय करा.
बाय.
नारळ.